नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर ही माहिती किंवा ही सेवा विद्यार्थ्यांसाठी आहे किंवा पालकांनी आपल्या मुलांकडनं ही सेवा रोज करून घेतल्याने त्यांची बुद्धी तल्लख होते, त्यांना शिक्षणामध्ये यश मिळत असते. बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की आपला सूर्य मजबूत असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की जेव्हा आपला सूर्य मजबूत असतो तेव्हा आपल्याला कधी कुठल्या कार्यामध्ये अपयश येत नाही किंवा कुठल्याही कार्यामध्ये आपल्याला अडथळे येत नाही. शिक्षणात असू द्या किंवा कुठल्याही कार्यामध्ये असू द्या, आपल्याला कधीच अडथळे येत नाही किंवा आपल्याला कधीच अपयश येत नाही. कधी कधी असं होतं ना की खूप कष्ट करतो आपण पण आपल्याला यश मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि ती नशिबाची साथ आपल्याला आपल्या सेवेतून मिळत असते. म्हणूनच लक्षात घ्या, बघा, जी व्यक्ती कष्ट करते तिलाच फळ मिळतं आणि कष्ट केले तरच आपल्याला फळ मिळत असतं. आपल्याला जर आपण म्हटलं की मी नुसतं बसून राहते आणि मला सगळं आयतं पाहिजे आहे तर असं तर असं होत नाही, तेव्हा आपल्याला कुठलीच गोष्ट मिळत नाही. पण जेव्हा आपण कष्ट करतो तेव्हाच आपल्याला फळ मिळत असते. पण कधी कधी असं होतं बघा की आपण खूप कष्ट करत आहोत, खूप प्रयत्न करत आहोत, तरीसुद्धा आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नाही, पाहिजे तसं आपल्याला फळ मिळत नाही. मग अशा वेळेस आपल्या नशिबाची साथ असणं सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि ही नशिबाची साथ आपल्याला आपल्या सेवेतून मिळत असते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांसाठी सेवा आहे आणि ही सेवा जर रोज प्रत्येक विद्यार्थ्याने केली तर अर्थात त्यांना प्रत्येक परीक्षेमध्ये यश मिळणार आहे. तर बघा, ही सेवा आपल्या स्वामींच्या सेवा मार्गातलीच आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला ही सेवा सांगितलेली आहे. ही सेवा आपल्याला सूर्यदेवासाठीच करायची आहे. बघा, आपण कुठलेही देव डोळ्याने बघू शकत नाही, पण सूर्यदेव हे एकमात्र असे देव आहे की आपण जे डोळ्याने बघू शकतो आणि जे देव आपण डोळ्यांनी बघू शकतो त्यांची सेवा आणि उपासना जेव्हा आपण करतो ना, तर त्याचं फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते की सूर्याला रोज आपण अर्घ्य द्यायचंच आहे, सूर्याला आपल्याला जल अर्पण करायचंच आहे. आपण कितीही धावपळीमध्ये असाल, कितीही आपल्याला कामं असतील, तरीसुद्धा दोन मिनिटं वेळ काढून रोज सूर्याला तुम्ही जल अर्पण करा. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप बदल जाणवेल. नक्की ही सेवा रोज तुम्ही करून बघा. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी रोज एक सेवा करायची आहे. रोज तुम्हाला सूर्यदेवाचा एक मंत्र म्हणायचा आहे. ही सेवा सुद्धा आपल्या सेवा मार्गातलीच आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला ही सेवा सांगितलेली आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याने मनापासून जर ही सेवा केली तर त्यांना कधीही कोणत्याही परीक्षेमध्ये अपयश येणार नाही किंवा त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे. तर तो मंत्र कोणता आहे ते बघा. ओम ह्रीम घृणी सूर्य आदित्य श्रीम. हा जो सूर्यदेवाचा मंत्र आहे तो रोज तुम्हाला पाच ते वीस मिनिटं तुम्हाला जप करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, सकाळ, दुपार, संध्याकाळ, तेव्हा तुम्हाला हा मंत्र मंत्र पाच मिनिटं का होईना तुम्हाला जप करायचा आहे. ज्यांचे मुलं लहान आहेत पण ते बोलू शकत जर असतील तर पालकांनी स्वतः आपल्या मुलाला बसून त्यांच्याकडनं हा मंत्र अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा पाच मिनिटं तुम्हाला त्यांच्याकडनं पठण करून घ्यायचं आहे, लक्षात घ्या. किंवा जर मुलं मोठी असतील त्यांना तुम्ही सांगा की तुला हा मंत्र पाच मिनिटं, दहा मिनिटं त्यांच्या यथाशक्तीनुसार त्यांना तो जप करायचा आहे. बघा, आपल्याला कष्ट करणं करणं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना अभ्यास करावाच लागणार आहे की अभ्यास केल्याशिवाय त्यांना कुठलंही यश मिळणार नाही किंवा कुठलंही त्यांना फळ मिळणार नाही. पण अभ्यासासोबतच त्यांना त्यांच्या कष्टासोबतच त्यांची साथ असणं पण खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि ती साथ आपल्याला या सेवेतून मिळणार आहे, लक्षात घ्या. या सेवेने आपला सूर्य मजबूत होतो आणि आपल्याला कधी कुठल्या क्षेत्रामध्ये अपयश येत नाही. विद्यार्थ्यांनी आवर्जून ही सेवा रोज पाच ते वीस मिनिटात, जे जसं जसं तुम्हाला जमेल, जर तुम्हाला एखाद्या दिवशी टाईम नसेल तुम्ही अकरा वेळेस जप करा, एकवीस वेळेस जप करा, पण जेव्हा तुम्हाला वेळ आहे जेव्हा तेव्हा तुम्ही पाच ते वीस मिनिटं तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही हा जप करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. रोज पालकांनी सुद्धा आपल्या मुलांकडनं रोज ही सेवा करून घ्यावी, जेणेकरून त्यांची बुद्धी तलख होते आणि त्यांना प्रत्येक परीक्षेमध्ये यश मिळत राहते. आणि आपल्या सगळ्या पालकांना वाटतं की आपली मुलं अभ्यासात हुशार व्हावी, त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळत राहावं, त्यांनी नेहमी यशस्वी व्हावं असं आपल्या सगळ्यांना वाटतं. म्हणूनच आपण सुद्धा आपल्या मुलांकडनं ही सेवा आवर्जून रोज करून घ्यावी न चुकता. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.